नमस्कार, मी पुणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या खेड तालुक्याच्या सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आज आव्हान करू इच्छितो की गेले 15-20 दिवसापासून जिल्हा परिषद पुणे आणि पंचायत समिती खेड निवडणूक कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. फॉर्म भरण्यापासून छाननी असेल, माघार असेल, या सर्व घडामोडी होत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडं आणि महाविकास आघाडीकडं अनेक लोकांची त्या ठिकाणी तिकिटासाठी मागणी होती, परंतु प्रत्येकालाच या ठिकाणी न्याय देऊ शकलो नाही. ज्यांना ज्यांना थांबावं लागलं त्यापैकी क्वचित एक दोन जण वगळता बाकी सर्व मंडळींनी मनाचा मोठेपणा दाखवून आपल्या पक्षासाठी, महाविकास आघाडीसाठी आणि खेड तालुक्याच्या हितासाठी त्यांनी पुन्हा ज्या उमेदवारांना संधी दिलेली आहे त्या उमेदवारांच्या बरोबर राहून खांद्याला खांदा लावून ते प्रचार करत आहे. अशा परिस्थितीमध्ये खेड तालुक्यामध्ये 8 जिल्हा परिषद गट आणि 16 पंचायत समिती गणात जे जे उमेदवार या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत त्या सर्वांचा प्रचाराचा वेग पाहता किंवा त्यांना मिळणारा पाठिंबा पाहता खऱ्या अर्थानं संपूर्ण 8च्या 8 जिल्हा परिषद सदस्य निवडून येतील अशी परिस्थिती आहे. पंचायत समितीला 13 ते 14 सदस्य निवडून येतील अशी परिस्थिती आहे. मी प्रत्येक गटवाईज जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार या ठिकाणी सांगतो. प्रथमतः आपल्या वाडा वाशेरे जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदसाठी असणारे उमेदवार विठ्ठल वनगरे, त्याचबरोबर पंचायत समितीसाठी वाडा गणातून असणाऱ्या सौभाग्यवती आशा सुपे, त्याचबरोबर वाशेरे गणातून पंचायत समितीसाठी असणारे उमेदवार विकास भारती, त्यानंतर आपल्या कडूस चास जिल्हा परिषद गटातून सौभाग्यवती तनुजाताई घनवट ह्या जिल्हा परिषदची निवडणूक लढवत आहेत. त्याचबरोबर चास गणातून या ठिकाणी कविता राक्षे आणि काळूस गणातून संतोष ढमाले हे निवडणूक लढवत आहेत. वापगाव रेटवडी जिल्हा परिषद गटातून दीप्तीताई भोगाडे आणि वापगाव गणातून ज्ञानेश्वर ढेरंगे, रेटवडी गणातून दिलीप डुबे निवडणूक लढवत आहेत. पिंपळगावतर्फे खेड मरकळ गटातून जिल्हा परिषदसाठी विजयसिंह शिंदे निवडणूक लढवत आहेत आणि पिंपळगावतर्फे खेड गणातून सौभाग्यवती विद्या मोहिते, मरकळ गणातून प्रसाद भाऊ घेनंद निवडणूक लढवत आहे. कुरुळी आळंदी ग्रामीण मतदारसंघातून सौभाग्यवती विनया मुंगसे जिल्हा परिषदची निवडणूक लढवत आहेत. कुरुळी गणातून कुमारी गौरी मुरे असेल आणि आळंदी ग्रामीणमधून काळूराम थोरवे निवडणूक लढवत आहेत. नाणेकरवाडी महाळुंगे जिल्हा परिषद गटातून जीवन सेठ खराबी हे जिल्हा परिषदची निवडणूक लढवत आहेत. महाळुंगे गणातून दीपाली बवले आणि नाणेकरवाडी गणातून रुपाली कांबळे निवडणूक लढवत आहेत. आंबेठाण पाईट गटातून सौभाग्यवती राजश्री जैद जिल्हा परिषदची निवडणूक लढवत आहेत. आंबेठाण गणातून रोहिणी पडवळ आणि पाईट गणातून सारिका गोगावले पंचायत समितीच्या निवडणूक लढवत आहेत. काळूस मेदनकरवाडी जिल्हा परिषद गटातून गणेश अरगडे हे जिल्हा परिषदची निवडणूक लढवत आहेत. काळूस गणातून मंगेशराव सावंत आणि मेदनकरवाडी गणातून अरुण कुसाळकर हे निवडणूक लढवत आहेत. सर्व खेड तालुक्यातील आम जनतेला, मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे की गेले वर्षभरामध्ये तुमच्या मतरूपी आशीर्वादावर खेड तालुक्याच्या प्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही मला पाठवलं, तेव्हापासून रात्रंदिवस या तालुक्याच्या प्रत्येक सर्वांगीण विकासासाठी अधिवेशनाच्या माध्यमातून असेल, मंत्रालयीन कामकाजातून असेल, त्याचबरोबर सर्व संबंधित मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्री महोदय यांच्याशी पाठपुरावा करून अनेक या तालुक्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये त्या ठिकाणी वचननामा उमेदवारांनी जाहीर केलेला आहे. त्या वचननाम्यामध्ये मी वर्षभरात केलेल्या कामांचा लेखाजोखा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थानं या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा अनेक मोठी कामं आपल्याला शासनाच्या माध्यमातून करायची असताना जी गाव स्तरावर आणि स्थानिक स्तरावर जी छोटी मोठी कामं आहेत ती करण्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सदस्य, सभापती, उपसभापती आपल्या विचाराचे असणे गरजेचे आहे. त्यामुळं मला खात्री आहे की पंचायत समितीवर बहुमत येऊन पंचायत समितीचा सभापती ही महिला राखीव असल्यामुळं पंचायत समितीचा सभापती आणि उपसभापती हे नक्कीच महाविकास आघाडी आणि शिवसेना पक्षाचे विचाराचे होतील. त्यामुळं अनेक लोकांचे वैयक्तिक लाभाच्या विषयापासून महिला असेल, युवक असेल, ज्येष्ठ मंडळी असतील, शेतकरी असतील, सर्वांना वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून लाभ देण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. जिल्हा परिषद आणि जिल्हा नियोजनच्या माध्यमातून जिल्हा परिषदला निवडून जाणारे सर्व सदस्य त्या ठिकाणी आपापल्या गावामध्ये जिल्हा परिषद आणि जिल्हा नियोजनचा निधी आणून वेगवेगळ्या माध्यमातून नक्की आपल्या गावची छोटी मोठी कामं, अंतर्गत विकास कामं करण्याचा प्रयत्न नक्कीच ठामपणे ते करतील. दिलेले सर्व उमेदवार आपण गेल्या 15 दिवसाच्या आपल्या प्रचाराच्या दरम्यान आपण पाहिलेलं आहे. अत्यंत प्रभावीपणे हे व्यवस्थित नियमबद्ध प्रचार त्यांनी केलेला आहे आणि कामाचं नियोजन, प्रचाराचं नियोजन, निवडून येण्यासाठी काय केलं पाहिजे या सगळ्या गोष्टीचं नियोजन अत्यंत काटेकोरपणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान अनेक लोकांनी या ठिकाणी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले. आरोप प्रत्यारोप हे निवडणुकीपुरते असतात, परंतु मला सर्व मतदारांना एवढंच सांगायचं आहे की त्या आरोप प्रत्यारोपावर आपण एकमेकाच्या विश्वास न ठेवता केवळ आपल्याला आपल्या पंचायत समिती गणाचा, आपल्या जिल्हा परिषद गटाचा भागातील येणाऱ्या गावांचा विकास करायचा आहे. त्यासाठी आपल्याला चांगल्या लोकांना निवडून देणं गरजेचं आहे. त्यामुळे या सर्व जिल्हा परिषदच्या 8 आणि पंचायत समितीच्या 16 गणातील महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं चिन्ह आहे मशाल. मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी या सर्व उमेदवारांना उच्चांकी मतदानानं निवडून द्या. निवडून आल्याच्या नंतर प्रत्येक मतदाराचे त्या ठिकाणी ऋणातून आम्ही सर्वजण कधीच मुक्त होऊ शकत नाही, परंतु कामातून आपल्या गावचा विकास करण्याचा प्रयत्न नक्की साधू. एवढंच बोलून थांबतो. रामकृष्ण हरी.